नमस्कार, Bhavana's Hometown Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नारळाचं सरबत ही रेसिपी पाहणार आहोत. तर उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये आपण हे सरबत पिऊ शकतो. बाहेरचं कोल्ड्रिंक आपल्या शरीरासाठी तितकंसं चांगलं नसतं, पण हे नारळाचं सरबत तुम्ही कितीही प्यालत तरी ते अगदी आपल्या शरीरासाठी उपयोगीच असतं. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी 2 शहाळेचे नारळ म्हणजे मलाईवाले नारळ जे असतात ते इथं मी घेतलेले आहेत. तर त्यातली मलाई मी इथं काढून घेतलेली आहे आणि हे 2 नारळांचं पाणी आहे. नारळाचं पाणी जे शहाळीचं पाणी आपण म्हणतो ते आहे. हे साधं पाणी आहे. 1 ग्लास मी साधं पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि नारळाच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपली ही जी मलाई आपण काढलेली आहे नारळांची ती यामध्ये घालायची आहे. तर इथं मी सगळी मलाई एकदमच घालते आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडी थोडी मलाई मिक्सरमध्ये घालून हे बारीक करू शकता. तर आता मी मलाई घातलेली आहे. आता ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर मी पूर्ण घालत नाही आहे, थोडीशी साखर मी बाजूला करून ठेवते. नंतर जर गरज वाटली तर राहिलेली साखर आपण ह्यामध्ये घालू शकतो. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा नारळाच्या गोडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हे एकदम बारीक करून घ्यायचं मिक्सरमधून. तर हे बघा, आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर हे थोडंसं जाड आहे कारण आपण ह्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, म्हणून एकदम घट्ट असं झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला हे जे नारळाचं पाणी आहे ते आपल्याला ओतायचं आहे यामध्ये. तर तुम्ही सुरुवातीलाच नारळाची मलाई, नारळाचं पाणी आणि साखर हे एकत्र घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी इथं नारळाचं पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता आपण ह्याला पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे ते थोडं पातळ होईल. तर इथं बघा, मी साखर जी बाजूला करून ठेवलेली आहे ती ह्यामध्ये घालते आहे. मला थोडीशी गोडी कमी वाटते म्हणून मी ह्यामध्ये जी राहिलेली साखर आहे ती यामध्ये घालते आणि परत एकदा थोडंसं मिक्सरमध्ये हलवून घेते, म्हणजे आपली साखर यामध्ये छान मिक्स होईल. आता इथं एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला हे पातेल्यामध्ये ओतायचं आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारचं सरबत बनवून बघा. तुम्ही ह्याला नारळाचं सरबत म्हणा किंवा नारळाचं ज्यूस असंही म्हणू शकता. तर नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे आता सगळं मिश्रण आपण हे पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे जे नारळाचं राहिलेलं पाणी आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे.
तर आता राहिलेलं सगळं पाणी आता आपल्याला ह्यामध्ये ओतायचं आहे आणि हे छान मिक्स करायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पातेल्यामध्ये घेऊनसुद्धा हे पाणी मिक्स करू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊ शकता. तर मिक्सरमध्ये पटकन होईल मिक्स, पातेल्यामध्ये थोडासा वेळ लागतो बनवायला. तर हे बघा, आपलं हे मिक्स झालेलं आहे पाणी छान, पण अजूनही थोडं घट्ट वाटतंय मला, म्हणून हे जे मी साधं पाणी घेतलं होतं ते पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. तर मी साधारण 1.5 ग्लास साधं पाणी घातलेलं आहे. तर साधं पाणी हे तुम्ही तुमच्या नारळाच्या ज्यूसच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. म्हणजे हे नारळाचं ज्यूस जास्त पातळही करायचं नाही आहे आणि एकदम घट्टही ठेवायचं नाही आहे. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्या नारळाच्या ज्यूसची किंवा आपल्या सरबताची असायला हवी. एकदम पातळही नाही आणि एकदम घट्ट नाही, त्याप्रमाणे तुम्ही साधं पाणी ह्यामध्ये वापरू शकता. तर हे बघा, आपला नारळाचा ज्यूस हे तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही हे बनवून बघा, माझी खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.